आज श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिर व नेहरू बालक मंदिरची अ, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील आजचा पंधरा जून शाळेचा पहिला दिवस. खूप आनंदाने मुलं शाळेमध्ये आलेली आहेत आणि मुलांचं आम्ही खूप शिक्षकांनी आणि अ, पालकांनी विद्यार्थ्यांचं अ, छान प्रकारे स्वागत केलेलं आहे. आजचा पहिला दिवस आमचा छान उत्साहात साजरा झालेला आहे आणि सर्व मुलांना शाळेच्या वतीने मी अ, खूप खूप शुभेच्छा देते.
आज आपल्या प्रशालेमध्ये आमच्या श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिर चाकण प्रशालेत आमची शाळा ही प्ले ग्रुप पासून तर इयत्ता चौथीपर्यंत आहे. म्हणजे प्ले ग्रुपचे विद्यार्थी हेच आमचे लहान गटात जातात, लहान गटाचे विद्यार्थी मोठ्या गटामध्ये जातात आणि मोठ्या गटाचे विद्यार्थी पहिलीमध्ये जातात. शासनाच्या नियमानुसार पंधरा जून दोन हजार चोवीसला प्रशालेचा पहिला दिवस आज आमच्या प्रशालेमध्ये साजरा करण्यात आला. त्यासाठी आमच्या प्रशालेच्या आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती कोळी मॅडम तसेच आमचे सर्व शिक्षकवृंद यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत ढोल, ताशे, औक्षण, बोर्ड, पाठ्यपुस्तक मय असं वातावरणामध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं सहर्ष असं स्वागत केलं. या स्वागतामध्ये पालकांचा, चाकण नगरीच्या पालकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आम्हाला पाहायला मिळाला. आज राज्य शासनाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस यांची अंमलबजावणी या चालू शैक्षणिक वर्षामध्ये ही केलेली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांपुढे तसेच शिक्षकांपुढे सुद्धा या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणचं मोठं आव्हान आहे. तरी सुद्धा आमच्या प्रशालेतील सर्व शिक्षक मोठ्या जोमाने या ठिकाणी पहिल्याच दिवशी शाळेच्या कार्यामध्ये झटलेले आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी, सर्व पालक यांना मी प्रशालेच्या वतीने या चालू शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन मिनिटाचं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात.